बाकी खाऊन लोलतायत मस्तपैकी. अमोल काजू करी ताव मारताना. चलो वालू में दौडो, भागा, पला पला पला.
कहाँ तक जाओगे?
आज हरियाणा तक है. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही आता आणि चाललो हरियाणा साईडला. आज हरियाणा स्टे आहे आमचा आणि निघायला भरपूर लेट झालं आहे. सकाळचे 8 वाजले, तर आज लेट झालं आहे. आणि काल पण एंडिंगचा व्हिडिओ नाही बनवला, कारण की अचानक ताप भरला होता संध्याकाळी, त्याच्यामुळे व्हिडिओज बनवले. आले आले झोपलो गोळी खाऊन डायरेक्ट तापाची. का अचानक ताप आला का माहीत नाही. Kasar Wadavali express ready, Bhandarpada express ready, ते वाघबील एक्सप्रेस, भांदरवाडा सर्व रेडी झाले. आपली गाडी पण रेडी केली आपण. आपली वाघीण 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 पण रेडी. चला आता निघतो इकडनं आणि 10:30 वाजता नाश्ता करायला थांबणार, तिकडे भेटू आपण. Bye. Shri Jaipur veg restaurant and AC room. आता आमच्या रूमपासून 111 किलोमीटर पुढे आलो. सोस जाम लागलेली, उसाचा रस दिसला गाडी, उसाचा रस पिवायला थांबलो. अजून आमचे 3-4 रायडर पाठीमागं, तर ते जसं येतील तसं आता इकडनं निघू. चला आम्ही आता थांबलोय नाश्ता करायला. तर कया हो माहीत नाही, काय राव कोणचे एरिया ना. तर मस्त आलू पराठा, कांदा पराठा, भजी मागवलेली. आता खाऊन झालंय आमचं. थोडा 5-10 मिनटं थांबून इकडनं निघणार, कारण की आधीच लेट निघालोय. तर हरियाणा पण इकडनं कौरार बघलेला आपण पहिले
350.
हरियाणा आता इकडनं 350 किलोमीटर बाकी आहे. 7 तास रनिंग दाखवते. आम्हीच बाकी आमचीच कांदा भजी लेट आली, बाकी खाऊन लोलतायत मस्तपैकी. मस्त लोलतायत सध्या मस्त मागे. त्यांचं खाऊन झाले परोठे, आमचीच कांदा भजी लेट आली. तर आता आमचं खाऊन झालं का आम्ही येऊन 5-10 मिनिटांनी इकडनं निघणार. तर चला भेटतो पुढे, बाय.
आमचा खूप बाराचा होता.
आम्ही आता जेवायला थांबलो. काय राहू आपण देवास ना, देवासमध्ये जेवायला थांबलो होता. भूक लागले. बाकीचं आमचं 5 जण मागे आहे, तर आम्ही पुढं आलतो थोडा दुसऱ्या रिक्षा घेऊन. तर जेवायला थांबलो. काजू करी मागवली मस्त, काजू करी, रोट्या, सलाड पण दिले ते काकाने आम्हाला ऐसाच खावाला. अमोल काजू करी ताव मारताना.
आता इकडशी हिसार 156 किलोमीटर आहे, तर 2.5 तास दाखवते मॅपवर. तर आज थोडं म्हणजे लवकर पोचू, हिसारपर्यंत जावाचा आज आम्हाला. तर आता आमचं जेवण जायला का बस 10-15 मिनटं थांबून लगेच निघून. गरमी आवरी आहे ना, 44 डिग्री. हेल्मेट रनिंगमध्ये पण आहे, फक्त आपली ओपन बॉडी कंची असली ना त्या हेल्मेटची काच वगैरे आवरी वाफ लागते ना, बेकार गरम वाफ लागते बॉडीला. म्हणजे काच लावून चालवल्यावर बरा वाटतं हेल्मेटची. 44 डिग्री म्हणजे खाऊ का बाबा, खतरनाक खतरनाक गरमी आहे. आपले 35 यावं जास्त वाटते आहे, 44 असून कशी हे सहन करतो विचार करा राजस्थानचे लोक. तर चला मग आमचं आता जेवण झाला का इकडनं निघतो. बाय. चला वालूची मज्जा जेवायला, राजस्थानचा वालू. आता रेती बघून जेव वालू, काय बरं बघणार आहोत आता 2 दिवसांत. स्कूटी पण चालवली वालून, सरकत होती पण निघली लगेच. चलो वालू में दौडो, भागा पला पला पला. ए, काय रे तम बजरंगबली नाराज बोल.
अमोल.
पेट्रोल पेट्रोल काय झालं? 6:30 वाजले ना संध्याकाळचं, तरी अजून हीट लागते, गरमी लागते अजून चेहऱ्याला. 6:30 वाजले ना तरी. आता पेट्रोल टाकून जायला मायाचा. आता आणशी हिसारसाठी निघता.
मैं पेट्रोल डालने के लिए अभी रुका, वो देखा नहीं शायद, उसके लिए रुका था. बाकी सब आगे गए.
तो आप भी आगे जाओगे अभी?
हाँ, पेट्रोल डाल के निकल जाऊंगा.
कहाँ तक जाओगे?
आज हरियाणा तक है.
हरियाणा तक?
कितना 1.5-2 घंटे का है रनिंग अभी.
नहीं, जैसे लंबा टूर कहाँ तक का है?
लद्दाख.
लद्दाख का?
हाँ.
राइडर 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 देख के ये वो
ना, मैं बाइक बुक किया था, मेरा था एडवेंचर बाइक पहले.
हाँ.
तो देख के मैं दूसरा बुक किया हीरो का. आता आम्ही थांबलो चहा पिवायला, कारण की आमचे डेस्टिनेशनवर आम्ही पोचलो. आता टेन्शन नाही, फक्त हॉटेल शोधायचं आहे आम्हाला. हॉटेल भेटला का मस्त आराम करून उद्या सकाळची लवकर निघायचं आहे अमृतसरसाठी. हा, तर चला चहा पिताव, मी एकटाच बाकी राहिलो, चहा पिऊन निघताव. पर्सनल मीटिंग चालू आहे. यो. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता थांबलो आहे द धाबा हॉटेलमध्ये, चिकनवास हरियाणामध्ये. तर आम्हाला पोचता पोचता 9, 9:15 वाजले. गरमीचे फटके खात खात आलो आहे आज. आज पण भरपूर 44-45 डिग्री होती. आता बाकीचे आले आले फ्रेश व्हायला गेले, ते फ्रेश होऊन खाली गेले जेवणासाठी. तर मीच शेवटचा बाकी होता. आता मी पण झालो आहे फ्रेश आणि खाली जातो जेवणाला. तर आम्हाला हे दोन रूम पडले 2300ला, मस्त आहेत रूम, तुम्ही बघू शकता. रूम हे मोठा आहे, भरपूर मोठा आहे. आणि बाथरूम आहे हॉटेलचा. 2300ला मस्त पडले आम्हाला रूम हे. फक्त AC थोडी रूम मोठा असल्या कारणाने अजून कुलिंग नाही होते. तर आता बाकीचे जेवायला असले, मी पण जेवायला जातो, आणखी जेवून लवकर झोपायचं आणि 6 वाजता उठायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया तुम्हाला उद्या. बाय.